नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. आज आपण काड्या कमी करण्याची स्टेज आणि कशा कमी करायच्या हे समजून घेऊया. या ठिकाणी ही जी स्टेज आहे ही काड्या कमी करण्याची स्टेज आहे. या स्टेजला किंवा याच्यापेक्षाही दोन दिवस अगोदर जरी आपण काड्या कमी केल्या तरी चालेल. आता हा बाग जरा मागे पुढे फुटलेला असल्यामुळं ह्याच्या काड्या थोड्याशा दोन दिवस लेट कमी करू राहिलो. तर ह्या बागेचं अंतर आहे आठ पाच आणि मांडव पद्धत आहे, एच पद्धत आहे. या ठिकाणी आठ पाच अंतर असल्यामुळे आपल्याला चौरस फुटाला एक अशा चाळीस काड्या ठेवायच्या आहे. याला आहेत चार वलांडे, एक दोन तीन आणि चार, हे चार वलांडे आहेत. तर चार वलांडे, एका वलांड्याला नऊ काड्या, दुसऱ्या वलांड्या नऊ काड्या, नऊ दुने अठरा आणि अठरा दुने छत्तीस काड्या अशा राहतील. आणि ही जी मेन लाईन आहे छत्तीस, तर मेन लाईनला राहिलेल्या काड्या म्हणजे या मेन लाईनवर इथं दोन काड्या आणि ह्या मेन लाईनवर दोन काड्या, अशा सर्व काड्या होतील चाळीस, म्हणजे अठरा आणि ह्या अठरा छत्तीस आणि चार चाळीस. तर अशा रीतीने काड्या ठेवायच्या आहेत. या ठिकाणी काड्या कमी करताना इथून तर इथपर्यंत नऊ काड्या ठेवायच्या आहे. तर आपण इथं ही आडवी पडलेली जी काडी, आडवी ही का आडवी काडी काढून टाकायची, सरळ उभ्या जाणाऱ्या काड्या ठेवायच्या आहेत. आता एक ठेवली, त्याच्यानंतर ही दोन आणि तीन, तीन नंतर या ठिकाणी ही पुन्हा आडवी काडी काढली. आता चार पाच काड्या, ही गर्दीतली काडी काढली, त्याच्यानंतर ही सहावी काडी, हे छोटं काढलं, ही सातवी काडी, ही आठवी काडी आणि ही इथं वर चालली ही नववी काडी, ही जादा काडी काढून टाकली. तर अशा रीतीने पसरून अशा आपल्याला काड्या काढायच्या आहेत. या ठिकाणीसुद्धा अशा नऊ काड्या ठेवून बाकीच्या काड्या काढायच्या आहेत. आणि हा हे आहे मेन लाईन, तर ह्या मेन लाईनवर ही एक काडी ठेवली, त्याच्यानंतर ही एक काडी ठेवली, या बाकीच्या काड्या काढून टाकल्या. तर अशा रीतीने आपण सर्वत्र सारख्या पसरून आणि वर उंच वाढणाऱ्या अशा वर वरच्या बाजूला झुकलेल्या अशा काड्या ठेवायच्या आहे. खालच्या बाजूला झुकलेल्या ज्या काड्या आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. तर अशा रीतीने या स्टेजच्या दरम्यान आपण जर काड्या कमी केल्या, नेमक्याच काड्या ठेवल्या तर काड्या कमी करणं ची स्टेज आणि योग्य वेळी काड्या कमी करणं आणि नेमक्या काड्या ठेवणं या सगळ्या गोष्टी साध्य होऊन आपल्याला काडीची मॅच्युरिटी लवकर मिळेल. त्याचप्रमाणे काडीला ऊनसुद्धा चांगलं मिळेल. त्याचप्रमाणे घडनिर्मिती डोळात तयार होण्याकरता अशा पसरून काड्या ठेवल्यामुळं एका काडीचं दुसऱ्या काडीवर ऊन जे पडतं ते कमीत कमी प्रमाणात पडेल. तर या रीतीने आपण काडी संख्या ठेवून बाकीच्या काड्या कमी करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.